विशाल.
तो तो सफेद शर्टवाला बाजूला.
राहू ना, सेपरेट आहे.
नाही, बंद झाली. नाही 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 नाही, बंद.
त्याला म्हणा उघड तू.
ग्रीन शर्ट वाले को उठाओ ना.
भाऊ, उघडायला लावाय.
अरे वो ग्रीन शर्ट वाले को हटाओ ना. ओ.
ओ ग्रीन.
अरे बच्चू कडूच बोल रहे हैं उनको रुको बोल के.
हे काय ते काय?
हो हट.
मराठा आंदोलक म्हणून तुम्ही सहभागी होत आहेत.
मला असं वाटतंय का आंदोलन न करता समाजाचे सगळे प्रश्न मिटले पाहिजे.
वेळ मांडून दिली पाहिजे का? कारण आता सरकार परत वेळ मागतंय.
नाही नाही वेळ
आता महाजन साहेबांचा फोन आला होता की अजून वेळ पाहिजे.
नाही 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 माझं माझं काय मत आहे, आखरी काय जरी झालं तर समाजाचे प्रश्न मिटत असेल तर वेळ काय, आपण तर जीव द्यायला तयार आहे.
जर समजा त्याची गॅरंटी सरकारने दिली तर मनोज जरांगे पाटलांनी एखादं पाऊल मागे घ्यावं.
तो त्यांचा निर्णय, तो मी नाही निर्णय घेत. मी कार्यकर्ता म्हणून आहे. तुम्ही मला नेत्यासारखे प्रश्न कसे विचारता?
पण ते कार्यकर्त्याचंच ऐकतात, समाजाचंच ऐकतात ते. मग समाज म्हणून तुम्ही बोलताय तर तुम्ही-
माझं योगदान त्याच्यात कमी आहे, त्याचं माझं ऐकणार नाही. माझं योगदान तेवढं आहे का? माझं योगदान त्या बाबतीत फार कमी आहे, लक्षात घ्या.
ओके, thank you भाऊ.
या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री असतील?
हां, मी तेच म्हटलं आहे का आपण आत्ताही काही शब्द द्यायचे असन तर चार याच्यात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये. माझं असं मत आहे की शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो, तर त्याचं समाज मनावर सरकारच्याही बाबतीत वाईट हे जाईल, भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल, जास्त होईल. आखरी आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्या तर ते झाले होत असेल तरच द्यावं.
बच्चू भाऊ, राज्य सरकार
प्रशासकीय बाबी आहे. आता मी एवढे आंदोलन पंचवीस वर्षात केले तर त्या नोटिसा कसं आहे, प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं आणि प्रशासन एक वेगळं राहतं. उद्या आपण कोणाला विचारतो, एस पीला विचारणार तुम्ही काय केलं, हे थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं. आता हा प्रशासकीय बाब आहे आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट आहे. त्याच्यामुळं
ए यार बोलू दे ना.
अरे जायचंय ना.
पण तुम्ही जा ना.
की आंदोलन म्हणून या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती?
माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे.
नाही, तीन प्रश्न आहेत. एक शिष्टमंडळाचा भाग म्हणून
म्हणून
ओके.
नेमकं ब म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसलं, त्यांचं म्हणणं काय आहे की बाबा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळं हे सगळं थांबवलं असेल?
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे. हे म्हणणं तर साहजिकच आहे ना, कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.
पण एक म तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आत्ता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही तर Maharashtra त आंदोलन उभं राहणार असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत, तर आंदोलन तर उभं राहीलच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जो रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे.
मग ते आंदोलन सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल?
पण हे आंदोलन झालं पाहिजे अशी भूमिका.
आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा?
पण तुम्हाला वाटतंय आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून?
नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. अखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे, ती झाली पाहिजे.
तर या न्यायासाठी हे आंदोलन झालं पाहिजे.
दोन गोष्टी आहे, होऊन नाही होऊन झालं, आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटन तेच झालं समजा, तर मला वाटते अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे तर सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल, ज्या आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल, तर मग आपली भूमिका काय राहील? तुमची जी भूमिका राहील ही सार्वत्रिक भूमिका सगळीची आहे.
बच्चू भाऊ, तुम्ही आता म्हणले की
बच्चू भाऊ, तुम्ही
वेळ वेळ माग वाढून मागतोय.
सरकारनं जे एक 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 सर
त्याला धरून आहे तर ते सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरीच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वड वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे.
तुम्ही ते त्या मागणीचा पाठ
सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, त्या मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य मान्य करताय का?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा एस सी समाजाची आहे किंवा ओ बी सी समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतं. तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुणबी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतरही जातीची सुलभता झाली पाहिजे.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आईची
कुणबी असेल तर आईची जात मिळेल की नाही?
नाही
जात लावली, सगळे सोयरे म्हणजे काय, चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत, सोयरे कोण होतात, त्यामुळे ते त्या त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
नाही भेटणार ना, कशी भेटणार आहे? आपण करू शकतो. सोयरे म्हणजे काय? जिथं सोय सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते.
हां. हम्म.
अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सोयरीक होईल, म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते.
हम्म.
किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
भाऊ भाऊ प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय सगळेचा अर्थ
थांब ना दोन मिनिटं, त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना.
नाही, पण
नाही नाही,
अरे
ते पत्नीला द्या
तुम्ही
ते आईची जात मुलाला
म्हणतात, मा मामाला द्या म्हणतात.
अहो सगळे नाही नाही
द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
त्यांनी नाकारले ते, त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना, ऐकलंय आपण.
नाही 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 नका नाही नाही तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही. लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरेचा अर्थ कसा आहे? काका, पुतण्या, मामा, मावशी.
हो, थोडं दोन मिनिटं इकडे साईडला थांबतो का? दोनच मिनिटं प्लीज, थोडं
नाही, एक प्रश्न असा आहे की आता या क्षणाला बच्चू भाऊ
पण मामा आणि मावशीला कसं मिळणार? मामा आत्याला मिळू शकतो, मामा आणि मावशीला कसं मिळणार?
तर मामा मा कसा आखरी सगळे सोयरेची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे. एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.
बच्चू भाऊ शिष्टमंडळाचा
सध्या असं आहे की म्हणजे
मागणीवर ठाम आहे आणि कुठलाही तोडगा निघालेला नाही.
नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून आहे, लक्षात घ्या.
हा बच्चू भाऊ बोलतो.
मी इथे काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही. दोन डाव शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण एका
एक मिनिट थांबा थोडं.
कार्यकर्ता म्हणून आपण गेलो पाहिजे. आणि मी कालच रात्री आलो आहे आणि आमची येता येता ब गाडीत चर्चा पण झाली. आणि आता खरं तर हे आंदोलन शक्तीपेक्षा युक्तीचं आणि शब्दाच्या रचनेचं झालेलं आहे. आता याला बळ आलं पाहिजे. मराठा समाजासोबत सगळेचं कसं भलं होता येईल. मला वाटते जरांगे साहेबांनी जे शब्द मांडले, जे काही बोलले, त्याच्यामध्ये इतरही समाजाचं जातीय दाखले भेटण्यासाठी सुलभता निर्माण होऊ शकतं. म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्या त्या काही मागणीमध्ये मला असं वाटतं इतरही समाजाचं भलं व्यवस्थित होऊ शकेल. कारण जातीच्या माझं कसं आहे का आता आपण कर्जमाफी केली का नाही केली, पण कर्जमाफी बँकेत जाऊन भेटतच नसेल आणि ते फार किचकट करत असेल तर त्या माफीला काही अर्थ नसते. तसं जातीचा दाखला द्यायचा आहे ना आपल्याला, तर मग त्याच्यात सुलभता आली पाहिजे आणि तो सगळ्या समाजासाठी कधी अधिक सुलभ होईल या विचारानं त्यांनी जे काही एकंदरीत विचार ठेवलेला आहे, काही मागण्या ठेवलेल्या आहे, त्या मराठा समाजासाठी पण पोषक आहे. मी तर मराठा समाज म्हणतच नाही, कुणब्यांसाठी महत्त्वाचा आहे. कारण मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही आहे. मी नेहमी सांगत आलो आणि मीच नाही सांगत तर महात्मा ज्योतिबा फुलेसुद्धा हेच म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सुद्धा मराठा हा काही जातीवाचक शब्द म्हटला नाही, तो समूहवाचक शब्द आहे आणि तो संपूर्ण Maharashtra चा, Maharashtra च्या ऐवजी आपण मराठे म्हणतो. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आता बोलले तर ते ते वेगळं सगळे सोयरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता.
असा अर्थ काढला होता का बा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराला लागली पाहिजे. तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे का जाती आईची जात पोराला लागू शकत नाही, त्याच्याऐवजी वडिलाकडचे जातं त्याची मामा असेल, मावशी असेल, तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल अशा संदर्भात काही दुरुस्त्या ह्या एका समाजासाठी होणार नाही, सगळीसाठी होईल. काय परेशान केलं?
फोन
कुठे आहे?
आ
परेशान आहे मा- बाहेर थांबून.
कोण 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 परेशान आहे?
तू आपलं आपलं घे ना यार सुधीर.
तुम्ही सकाळी आले, आम्ही परेशान झाले.
कोण परेशान झालं?
चला, एक मिनिट, ए ए, रोल रोल म्हणू नका.
दादा काय?